आपला हा प्रयत्न आहे की शेतकऱ्यांना सुलभतेनं कर्ज मिळालं पाहिजे. आपण जर बघितलं तर याचा थेट संबंध आपल्याला असा पाहायला मिळतो की ज्या जिल्ह्यांमध्ये तिथल्या बँका किंवा जिल्हा बँका या अडचणीत आल्या, त्यामुळे त्या योग्य प्रकारे फायनान्स करत नाही आणि त्या जिल्ह्यांमध्ये ज्या आपल्या कमर्शियल बँका आहेत, राष्ट्रीयकृत बँका आहेत किंवा ग्रामीण बँका आहेत, या बँकाही आपलं त्या ठिकाणचं जे काही टार्गेट आहे ते पूर्ण करत नाही. असे सगळे जिल्हे हे आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत. असे सगळे जिल्हे हे कृषी डिस्ट्रेसचे जिल्हे आपल्याला पाहायला मिळतात आणि म्हणून याचा थेट संबंध आहे. आणि आपण जर आपला जो इकॉनॉमिक सर्व्हे आहे, या इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये प्रायव्हेट सावकाराचे लायसन्स सगळ्यात जास्त कुठे आहेत हे बघितलं तर ते याच जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात, कारण त्यांना प्रायव्हेट सावकाराशिवाय दुसरा पर्याय नाही. बरं, लायसन्स लायसन्सी जे प्रायव्हेट सावकार आहेत त्यांची जेवढी संख्या आहे त्याच्या दुप्पट ज्यांनी लायसन्स घेतलेला नाही आणि जे कुठलेही नियम पाळत नाही आणि जे पाहिजे तेवढा इंटरेस्ट लावतात अशा प्रकारचे देखील सावकार त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे सावकाराच्या पाशातनं जर आपल्याला शेतकऱ्याला बाहेर काढायचं असेल तर त्याला योग्य प्रकारे इन्स्टिट्यूशनल फायनान्स मिळणं ही आपली जबाबदारी असं समजून आपण आपल्या जिल्ह्याचं जे टार्गेट आहे हे टार्गेट पूर्ण झालं पाहिजे याकरता लक्ष घातलं. आणि मी बँकर्स असतील तर त्यांची माफी मागून सांगतो, पण राष्ट्रीयकृत आणि कमर्शियल बँका यांच्याकरता हा प्रायोरिटीच नाही आहे. त्यांना जरी कागदावर हे प्रायोरिटी सेक्टर लिहिलं असलं तर त्यांच्याकरता ही प्रायोरिटी नाही आहे. त्यांना त्या ठिकाणी आपली बॅलन्स शीट बघायची आहे, त्यांना त्याच्यामुळे त्यांच्या प्रायोरिटीज वेगळ्या आहेत. ते फक्त टार्गेट म्हणून या गोष्टी करतात. अनेक बँका आपण बघितल्या की त्या बँकांना या ठिकाणी ते जे दिलेलं टार्गेट पूर्ण न करता त्याच्यावरची पेनल्टी दरवर्षी भरतात, पण टार्गेट पूर्ण करत नाही. त्यामुळे आपल्याला अशा बँकांकडनं हे करून घ्यावं लागेल, त्यांच्या मागे लागावं लागेल, त्यांच्याकडनं फायनान्सिंग करून घ्यावं लागेल. जसं आपण सांगितलं की सिबिलची अट ही आता कुठेही नाही, त्यामुळे कोणी जर लावत असेल तर मी यावेळेस बँकर्सला सांगितलेलं आहे की तुमची जबाबदारी आहे की तुम्ही जो सिबिलची अट लावेल त्याच्यावर नुसती तुम्ही सांगता की आम्ही कारवाई करतो पण कारवाई करत नाही असं चालणार नाही, तुम्हाला त्यांच्यावर कारवाई करावी लागेल. आणि रिझर्व्ह बँकेने आणि एस एल बी सीने देखील हे मान्य केलेलं आहे की सिबिलची अट जर लावली आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी स्केल ऑफ फायनान्समध्ये किंवा फायनान्स देण्यामध्ये कुठे गडबड झाली तर त्याच्यावर देखील कारवाई केली जाईल असं त्यांनी मान्य केलंय. म्हणून या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि त्या माध्यमातून निश्चितपणे मला असं वाटतं की योग्य प्रकारे पतपुरवठा आपण जर त्या ठिकाणी करू शकलो. आपण पाहतो की अगदी जुलैच्या शेवटपर्यंत देखील टार्गेट पन्नास टक्के नसतं. दरवर्षी आपण बघतो ही पद्धती काही योग्य नाही आहे. मला असं वाटतं की योग्य वेळेत पतपुरवठा मिळणं हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. तर त्या दृष्टीने आपण कशा प्रकारे कारवाई करू शकू हा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे. एकूणच आपलाही whole of the government approach म्हणजे याशी संबंधित जेवढी खाती आहेत आणि आपली कृषी विद्यालय असतील असे सगळे मिळून आपण शेतकऱ्याच्या पाठीशी उभे आहोत आणि शेतकऱ्याच्या अडचणीमध्ये आपण त्याला मदत करतो. तर लिंकेजचा विषय दरवर्षी आपल्याकडे येतो आणि दरवर्षी आपण त्याच्यावर चर्चा करतो. या वर्षी लिंकेजवर इफेक्टिव्ह कारवाई केलीच पाहिजे, काही झालं तरी केली पाहिजे. म्हणजे इथे जे सांगितलं ते सांगून विसरलं असं चालणार नाही. या आपल्या लायसन्सवर त्या ठिकाणी सगळी कामं चालतात, त्याच्यामुळे ज्या दुकानासमोर बोर्ड असणार नाही ती जबाबदारी तिथला कृषी अधिकारी आणि जे कोणी संबंधित असतील त्यांची ती अधि त्यांची जबाबदारी असेल. आणि बोर्ड नसेल तर त्याच्या जो काही लायसन्स आहे तो लायसन्स रद्द करण्यापर्यंत देखील त्याच्यावर कारवाई आपल्याला करावी लागेल. आणि त्याचसोबत आपण जसं सांगितलं की त्यांच्याशी बैठक घेऊन कोणचे पुरवठादार हे त्यांच्यावर लिंकेज करतात, त्या ठिकाणी कंपल्शन करतात, त्यांची यादी तयार केली पाहिजे आणि त्यांनाही सांगितलं पाहिजे की आम्ही तुमच्यावर, जसं मगाशी सांगितलं, अतिशय चांगली गोष्ट आहे, एसेन्शियल कमोडिटीज ऍक्टच्या अंतर्गत गुन्हा दाखल करू. कारण खरं आहे की ज्या गोष्टी आपण मोठ्या प्रमाणात सबसिडीवर देतो त्या गोष्टीवर जर लिंकेज करायला लावलं तर निश्चितपणे कायदा आपल्या बाजूने आहे, आपण कायद्याचा अवलंब करू शकतो आणि त्यांच्यावर पाहिजे त्या प्रमाणात. आणि मी एक सांगतो की दोन तीन कारवाया करा, डिटेरंट उभा करा, काही सगळी कारवाई करायची गरज पडत नाही. डिटेरंट जर उभा राहिला तर निश्चितपणे मला असं वाटतं की याच्यामध्ये पुष्कळ बदल होतो.